नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. मी तुमचं आपलं मी आणि स्वामी हे यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. तुमचं आणि माझं हे नातं खूप वेगळं आहे. आपण एकत्र स्वामी समर्थांच्या गोष्टी, अनुभव आणि जीवन शिकवणीमधून खूप काही शिकतोय ना. आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे लोकांना कसे ओळखायचे आणि त्यांच्याशी कसे वागायचे. कारण जीवनात यशस्वी व्हायचं असेल, शांत समाधानी राहायचं असेल तर लोकांचं वागणं ओळखणं ही एक कला असते आणि ती समजली की अर्धे आयुष्य सुंदर होते. कधी असं वाटतं का हो तुम्हाला की लोक बदलले आहेत, की आपण विश्वास टाकला आणि समोरचा निघाला वेगळाच? कधी असंही वाटतं की मी तर काहीच वाईट केलं नाही, पण तरीही मला वापरून घेतलं गेलंय. हे सगळं अगदी आपल्यातलंच आहेत, पण तरीही माझ्यासोबत असं का घडतंय? पण हे क्षण असतात जे आपल्याला शिकवतात की आपण माणसं शब्दाने नव्हे तर कृतीने ओळखायचे असतात. आपण कधीकधी त्यांच्या बोलण्याच्या गोडाव्याला भुलतो, पण त्यांच्या वागण्यातले खरे रंग फार वेगळे लपून राहिलेले असतात नाहीयेत. माणूस कसा आहे हे जाणून घ्यायचं असेल ना, तर त्याला वेळ द्यायला हवा. त्याच्यासोबत बोलून नको, त्याला पाहून समजून घ्यायला हवं. कोण खोटं बोलतंय, कोण फक्त आपलं ऐकून घेतोय पण समजून घेत नाहीये, कोण समोर वेगळा आणि मागे वेगळा, हे लक्षात यायला लागलं की एक शहाणपण तयार होतं. माझं असं मत आहे की आपण प्रत्येकाशी प्रेमाने बोलावं, आदराने वागावं, पण पण मन देताना थोडं थांबावं. मन देणं ही मोठी गोष्ट असते, कारण एकदा मन कुणाला दिलं की त्याच्या कृती आपल्याला खोलवर भिडतात. त्या वेदना खूप मोठ्या होतात. म्हणून अगोदर समजून घ्यायला हवं की हा माणूस आपला आहे की फक्त उपयोगासाठी जवळ आलाय. कधी खूप गोड बोलतात लोक, सतत आपल्याला हसवत असतात, आपल्याशी जवळीक साधतात, पण मग अचानक कुठल्या तरी क्षणी त्यांच्या बोलण्यात ही गरज जाणवते. तेव्हा समजतं की हां, हा संबंध म्हणजे हृदयाचं नातं नव्हे, ही तर गरज गरजांची देवाणघेवाण आहे. आपण जिथे खरेपणानं वागतो ना, तिथे दुसऱ्याकडून तोच खरेपणा मिळेल असं वाटत नाही, पण तसं होतच नाही. असं प्रत्येकाचं जगणं, विचार, व्यर्थ स्वभाव वेगळा असतो. आपण स्वतःला विसरून दुसऱ्यांसाठी करतो आणि मग जेव्हा आपल्याला बाजूला केलं जातं तेव्हा आत खोलवर एक तडा गेल्यासारखा जातो. पण म्हणून माणसावरचा विश्वास संपूर्ण उडवायचा नसतो. फक्त विश्वास ठेवताना थोडं अंतर ठेवायचं असतं.
ज्याला खरंच आपल्यासाठी वेळ आहे, प्रेम आहे, समजूत आहे, तो आपोआप आपल्याला कळतोच. माणसं ओळखायची तर एकच मंत्र आहे, बोलणं ऐका पण वागणं पहा. ज्याला तुमचं दुःख कळतं तो कधी दुःख तुमचं दुःख वाढवत नाही. ज्याला तुमचं मन जळतं कळतं तो कधी ते दुखवत नाही. आणि जो खरंच आपलाच आहे तो कोणतीच भूमिका न घेता फक्त आपल्यासोबत राहतो. माझं असंही वाटतं की काही लोक भेटतात आपल्याला शिकवण्यासाठी. ते दुखावतात, हरवतात, पण त्यांच्या वागण्यातूनच आपण मोठं काहीतरी शिकलेलं असतो. म्हणून काही लोकांवर राग ठेवू नका. ते आपल्याला माणसं ओळखायला शिकवतात. कधीकधी त्यांची फसवणूकच आपले डोळे उघडं करून देतात. आपण चुकतो कारण आपण प्रेम करतो त्यांच्यावर. आपण फसतो कारण आपल्याला हवं असतं की सगळे आपल्यासारखेच असावेत. पण वास्तव्यात सगळं वेगळं असतं आणि जे समजलं की मग जगणं हलकं होतं. म्हणून म्हणूनच आजपासून हे ठरवा की प्रेम करा, पण स्वतःला विसरू नका. माणसांना जवळ ठेवा, पण स्वतःची मर्यादा विसरू नका. कोण आपल्या वेळेला, कोण आपल्या मनाला, विश्वासाला योग्य आहे हे जाणणं म्हणजेच शहाणपण आहे. कधी बोलताना एखादी नजर खोटं लपवते, कधी एखादं हास्य फक्त पोकळ असतं. तेव्हाच आपल्या मनाची नजर वापरायला हवी. मन गोंधळलेलं असेल, पण आतला आवाज मात्र शांत असतो. तोच खरी दिशा दाखवतो. आज हे सगळं तुमच्याशी बोलताना जाणवतंय की आपण सगळे कुठे ना कुठे हीच चूक करत राहतोय आणि मग स्वतःवरच रागवतो. पण नाही, चूक केली म्हणून स्वतःला दोष देण्याऐवजी त्या चुकातून काय शिकलो पाहिजे. म्हणून आयुष्यभर एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपण प्रेम करतो, माणसं जपतो. आपण प्रेम करतो, माणसं जपतो, त्यांच्यासाठी खूप काही करतो. पण जोपर्यंत ते माणूसपण जपत नाहीत तोपर्यंत आपण त्यांच्याशी नातं जपायचं जपायचं की नाही हे ठरवायला हवं. आपलं मन, आपलं समाधान, आपली शांती ही कोणत्याही नात्यापेक्षा महत्त्वाची आहे. जिथे आपण सतत रडतो तिथे थांबायचं नसतं. जिथे आपल्याला कमी लेखलं जातं तिथे पुन्हा पुन्हा परत जायचं नसतं. आणि जिथे खोटं प्रेम मिळतं ना, तिथे मन देऊन बसायचं नसतं.
श्री स्वामी समर्थ महाराज हेच आपले मार्गदर्शन करतात. मनात त्यांच्या नावाचा उजेड ठेवला की कोण खरं आहे आणि कोण खोटं हे जाणवायला लागतंच. कधी कधी असं वाटतंय की आपण खूप चांगुलपणाने जगतोय, प्रेमाने बोलतोय, प्रामाणिक राहतोय, पण तरीही तरीही वाईट अनुभव येतात. मग मनात प्रश्न उभा राहतो, मी चुकले का? पण मी म्हणेन, तुमचं चुकणं चांगुलपणात नाही आहे. चुकणं फक्त तिथं आहे जिथे चुकीच्या माणसाला वेळ दिला, विश्वास दिला. पण या चुका म्हणजे तुमचं अपयश नाही. ह्या चुका म्हणजे तुमची शिकवण आहे. त्या तुम्हाला पुढचं आयुष्य अधिक स्पष्टपणे पाहायला शिकवतात, एक वेगळी नजर देतात, मनाला एक नवीन समज देतात आणि हेच खरं यश असतं. स्वतःला कमी समजणं थांबवा. तुमचं मन, तुमचं प्रेम आणि तुमची शांतता ही फार सुंदर आहे. ही योग्य आहे माणसांनी समजून घ्यायला हवं. श्री स्वामी समर्थ हेच आपल्या मनाचे रक्षक आहेत. त्यांचं नाव मनात असलं की चुकीची माणसं दूर जातात आणि योग्य माणसं योग्य वेळी जवळ येतात. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया अशाच काही अनुभवांमध्ये. तोवर स्वतःचं मन जपा, स्वतःवर प्रेम करा, स्वतःला विसरू नका. जर तुम्हाला हे बोललेलं आवडलं असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.